कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा. होय मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अमिबा हा ॲनिमल तुम्हाला माहीत असेल, तो शेप हा नेहमी बदलतो, म्हणजे जसा हवा तसा त्याला शेप बदलण्याची त्याला कला राहते. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचे तत्व, स्वतःचे प्रिन्सिपल, स्वतःचे सिद्धांत बदलणारा व्यक्ती आणि सत्ता हेच एक प्रिन्सिपल आणि एक हेच ध्येय उद्देश समोर ठेवणारे व्यक्ती म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. होय मित्रांनो, शरदचंद्र पवार साहेब हे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर नरेंद्र modi यांच्यासोबत जातील जातील जातील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मी का म्हणतोय की विधानसभेची निवडणूक जरांगे पाटलांना समोर करून शरदचंद्र पवार साहेब जिंकतील आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्राला एक स्टेबल गव्हर्नमेंट पाहिजे हे कारण लोकांसमोर ठेवून केंद्रामध्येच म्हणजेच modi साहेबांसोबत sharad pawar हे हात मिळवणी करतील. मित्रांनो, sharad pawar साहेबांचा इतिहास जर तुम्ही बघितला तर sharad pawar साहेब हे सत्तेपासून कधीच दूर राहू शकत नाही. शरद पवारांचं पूर्ण राजकारण हे तीन गोष्टीवर चालतं. पहिलं, sharad pawar हे एक मोळीची गाठ आहेत, म्हणजे दोरी आहेत, म्हणजे एक मोळी आहे, त्यांच्याकडे निवडून येणारे आमदार आहेत. sharad pawar फक्त त्यांना बांधून ठेवणारी ती दोरी आहे, ती दोरी खूप महत्त्वाची असते. तसं sharad pawar साहेबांचं राजकारण दुसरं जे असतं, दुसरं म्हणजे सहकार. सहकार क्षेत्रामध्ये sharad pawar साहेबांचा मोठा दबदबा आहे. महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रामध्ये शरद पवारची खूप चालती आहे. भरपूर सारे महाराष्ट्रातील नेते म्हणजेच maratha समाजाचे असो किंवा बाकी समाजाचे असो, ज्यांचा सहकार क्षेत्रामध्ये मोलाचा वाटा आहे, ते सहकार क्षेत्रातील नेते म्हणजेच सहकार किंग हे sharad pawar साहेबांकडे मोठ्या प्रमाणावरती आहे. तर कारखान्याचं राजकारण करून मतापर्यंत कन्व्हर्ट करणं हे sharad pawar साहेबांना उत्तमपणे जमतं आणि sharad pawar साहेबांनी हे इतिहासात आणि आजही कितीतरी वेळा करून दाखवलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सत्ता. सत्ता हाताशी असल्यानंतर कार्यकर्त्यांना सांभाळून ठेवणं, सत्ता हाताशी असल्यानंतर त्या सत्तेतून येणाऱ्या रिसोर्सेसचा वापर करून आपली पक्षाची संघटना बळकट करणं हे sharad pawar साहेबांचं उद्दिष्ट. आणि अशाच प्रकारे शरदचंद्र पवार साहेब आपला पक्ष वाढवतात आणि आपली ताकदसुद्धा वाढवतात. तर मित्रांनो, समोर व्हिडिओ जाण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी परत विनंती करतो, मेहनत करावं लागते थोडी, तर मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा तर ठेवू शकतो की तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करसाल. तर मित्रांनो, मी सांगतोय हे की sharad pawar साहेबांचा इतिहास जर तुम्ही बघितला तर राजीव गांधी म्हणजे राजीव गांधी यांना 400 सीट्स लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर सुद्धा राजीव गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी आणि देशाला मजबूत करण्यासाठी राजीव गांधी यांना मदत करण्यासाठी शरदचंद्र पवार साहेब समोर आले आणि स्वतःचा पक्ष हा जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन केला आणि त्यानंतर राजीव गांधीच्या अंडरमध्ये काम करायला तयार झाले. हा झाला एकदाचा विषय मित्रांनो. त्यानंतर सुद्धा जेव्हा सोनिया गांधी ह्या पंतप्रधान होतील असं वाटू लागलं तेव्हा सोनिया गांधींच्या जसं म्हणतात ना की मांजर आडवी गेली, तसे शरद पवार साहेब आडवे गेले आणि त्यांचा दुसऱ्या देशाचा असल्याचा म्हणजेच परप्रांतीय असल्याचा, राष्ट्रीय असल्याचा मुद्दा त्यांनी समोर काढून सोनिया गांधी हा भारताचे पंतप्रधान कशा होतील नाही याची त्यांनी काळजी घेतली आणि त्यानंतर त्यांनी त्याचा प्रादेशिक पक्ष काढला. ज्या मुद्द्यावरून सोनिया गांधीला सांगून, सोनिया गांधीला विदेशी मूळचं सांगून ज्या मुद्द्यावरून शरदचंद्र पवार साहेब हे बाजूला झाले, तोच मुद्दा <laughs> लोक विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी बाजूला गुंडाळून ठेवला आणि सोनिया गांधीसोबत म्हणजे महाराष्ट्राला स्टेबल सरकार मिळावी हे कारण सांगून शरदचंद्र पवार साहेब परत एकदा काँग्रेससोबत गेले. तर मित्रांनो, हा महाराष्ट्राचा किंवा शरदचंद्र पवार साहेबांचा इतिहास आहे की शरदचंद्र पवार साहेब सत्तेशिवाय राहू शकत नाही. शरदचंद्र पवार साहेबांना विरोधी पक्षात कसं काम करावं याची त्यांना कल्पना आहे, कारण की सत्तेत ते नेहमी राहिलेले आहे. तिसरं उदाहरण आपण घेऊ की ते जे म्हणतात की आम्ही कम्युनल फोर्सेससोबत जाणार नाही, तर 2014मध्ये मित्रांनो जेव्हा कळलं की बीजेपी स्वतः 125च्या जवळपास जात आहे, तेव्हा न मागता प्रफुल्ल पटेल, तुम्हाला माहिती असेल, प्रफुल्ल पटेलांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि बीजेपीला बिनशर्त बाहेरून पाठिंबा घोषित केला आणि कारण सांगितलं की आम्हाला महाराष्ट्रामध्ये पुन्हा निवडणूक नको, महाराष्ट्राच्या लोकांना स्टेबल सरकार हवं, त्याच्यासाठी आम्ही बीजेपीसोबत सरकारमध्ये म्हणजेच बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आणि तेव्हा Devendra fadanvis वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटले सुद्धा की नंतर काही दिवसांनी राज्य सरकारमध्ये सामील होण्याचा सुद्धा शरदचंद्र पवार यांचा विचार होता, परंतु ते जुळले नाही. त्यानंतर फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंशी कॉन्टॅक्ट केला आणि परत मग शिवसेना पक्षा बीजेपी सोबत आली, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, हा झाला 2014चा इतिहास. त्यानंतर 2017मध्ये सुद्धा ज्याप्रमाणे ajit pawar सांगतात की 2017मध्ये सुद्धा सगळ्या पक्षाची बैठक झाली, ajit pawar, sharad pawar, अमित शहा, Devendra fadanvis यांच्यात बैठक झाली आणि सांगण्यात आलं की बाबा 16 16 16 सीट्सवर वरती आपण लढू. तेव्हा शरदचंद्र पवार साहेब म्हणले की नाही, शिवसेना पक्ष हा मला चालत नाही, कारण की शिवसेना पक्ष हा जातीवादी पक्ष आहे. तर मित्रांनो, तेव्हा शिवसेना पक्ष हा जातीवादी पक्ष समजून 2017मध्ये सुद्धा बीजेपी सोबत न जाण्याचं कारण हे शरदचंद्र पवार साहेबांनी सांगितलं. पण बीजेपी सोबत जाणार होते आणि गोष्टी पण झाल्या होत्या, ही गोष्ट तेवढीच आपण लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. हे माणसाचं कॅरेक्टर, हे माणसाचा इतिहास सांगतो की माणूस किती फ्लिप होऊ शकतो आणि किती वेळेस फ्लिप होऊ शकतो. तिसऱ्यांदा 2019मध्ये मित्रांनो, 2019मध्ये सुद्धा शरदचंद्र पवार साहेब जसं Devendra fadanvis आणि ajit pawar स्वतः सांगतात, शरदचंद्र पवारांनी सुद्धा भरपूर मुलाखतीमध्ये भरपूर त्यांनी मग नंतर म्हटलं की मी गुगली टाकली आणि माझे सासरे स्पिनर आहे, मग मी लेग स्पिन केलं, ऑफ स्पिन केलं, ह्या सगळ्या गोष्टी पवार साहेब बोलतात. आणि मराठी मीडिया जे चाटुकार मीडिया आजकाल झालेली आहे, ती मीडिया त्यांच्या गोष्टीवर प्रत्येक गोष्टीवरती मास्टर स्ट्रोक आणि शरद पवारांनी भाकरी फिरवली आणि भाकरी थापटली ह्या गोष्टी बोलण्यात मशगूल असते. तर मित्रांनो, त्यावेळेस सुद्धा अमित शहा यांच्यासोबत झालेली बैठक, मोदींसोबत झालेली बैठक आणि सांगण्यात कारण आलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती गेलो होतो. मित्रांनो, विधानसभेचा निकाल लागलेला आहे, सरकार बनवण्याच्या घडामोडी चालू आहेत आणि सर विधानसभा कृषी मंत्र्यांना भेटण्या पंतप्रधानाला शरदचंद्र पवार साहेब जाऊन बोलतात आणि म्हणतात की माझं काही पर्सनल काम होतं, म्हणजे पर्सनल नव्हतं तर शेतकऱ्यांविषयी काम होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारचे फ्लिप मारण्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब हे खूप त्याला म्हणतात ना ज्ञानी आहेत, है ना, ज्ञानी आहेत आणि कधी पण फ्लिप मारू शकतात. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढं की 2014मध्ये सुद्धा जमलं नाही, 2017मध्ये सुद्धा जमलं नाही, 2019मध्ये सुद्धा जमलं नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट या सगळ्या गोष्टीमध्ये कॉन्स्टंट आहे की तुम्ही शरद पवारांची टीका जेव्हा मोदीवर करतात तेव्हा तुम्ही बघा की त्यांची टीका खूप मावळ असते. तसेच modi हे सुद्धा शरदचंद्र पवार साहेबांवरती जेव्हा टीका करतात तेव्हा त्यांची टीका ही सुद्धा खूप मावळ असते. याचा अर्थ असा की दोन्ही नेते एकमेकावर टीका जरी करत असतील तरी दोन्ही नेत्यांमध्ये एकमेकासाठी म्युच्युअल रिस्पेक्ट ही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. शरदचंद्र पवार साहेब आणि modi हे स्वतः कितीतरी एकदा सार्वजनिक मंचावरून एकमेकांची स्तुती करतात. इवन modi साहेब शरदचंद्र पवार साहेबांबद्दल हे पण बोललेत की मी राजकारणामध्ये आलो तर हे फक्त शरद पवारांची उंगली पकडे मैं राजकारण में आया, मतलब पॉलिटिक्स में आया. तर मित्रांनो, चेला हा उंगली पकडून आला पण चेला हा खूप समोर निघून गेला, म्हणजेच कानामागून आली आणि तिखट गेली, तिखट झाली. मित्रांनो, शरद पवार आणि मोदींमध्ये एवढाच फरक आहे की एकीकडून 10 sharad pawar टाकल्यानंतर जो एक ग्लास ज्यूस निघेल ना ते modi आहेत. तर 3.5 जिल्ह्याच्या पलीकडे कधी राजकारण करता नाही आलं, एका जातीच्या पलीकडे कधी जाता नाही आलं आणि त्याच जातीचा फायदा घेऊन manoj jarange पाटलांसारख्या व्यक्तींना maratha आरक्षणाच्या मोर्चावरती समोर करून शरद पवार साहेबांनी जशी लोकसभेमध्ये अप्रतिम यश त्यांनी मिळवलं आहे, तशाच प्रकारचं यश हे विधानसभेत मिळवतील. आता मी सांगतो मित्रांनो की शरद पवार साहेब हे मोदीसोबत का जातील आणि कशा प्रकारे जातील. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओचा शेवट बघत राहा. मित्रांनो, सांगायचं हे की ज्या प्रकारे maratha आंदोलन सुरू झालं, maratha आंदोलनातून निघलेले नेते जरांगे पाटील हे जरांगे पाटील कुणाच्या भरोशावर चालतात आणि कुणाचं ऐकून चालतात हे भरपूर सारे व्हिडिओ आपल्यासमोर आले आहेत. कशा प्रकारे ते कुणाचं ऐकून मोठमोठाले स्टेटमेंट देतात. इव्हन हे पण ऐकलंय की वा काय साहेबांची एनर्जी आहे, तुम्ही ऐकलं असेल स्टेटमेंट. आणि जेव्हा शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांच्या कानात सांगितलं की फडणवीस बोला, तेव्हापासून त्यांनी फक्त eknath shinde सोडले, उपमुख्यमंत्री ajit pawar सोडले आणि फडणवीसला टार्गेट करणं सुरू केलं. ब्राह्मण द्वेष हा कशा प्रकारे पसरवण्यात येतील आणि कशा प्रकारच्या मतांचं ध्रुवीकरण हे आपल्या बाजूने करण्यात येईल जरांगे पाटलांच्या माध्यमातून, याची पुरेपूर काळजी शरद पवारांनी घेतली आणि ते 2024च्या इलेक्शनमध्ये लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर यशस्वी सुद्धा झाले आणि 10 पैकी 8 खासदार म्हणजे 80% स्ट्राईक रेट शरद पवारांचा होता आणि तेवढे खासदार त्यांचे निवडून आले. आता हाच फॉर्म्युला परत आज तुम्ही ऐकलं असेल न्यूजमध्ये की जरांगे पाटलांनी उपोषण मागं घेतलं, म्हणजेच एक म्हणायला त्याच्यामध्ये वाव आहे की साहेबांचा आदेश आला की बाबा आत्तापासून आरक्षण, आत्तापासून उपोषण नको, कारण की थकून जासाल, कारण की विधानसभा अजून 4-5 महिन्यावरती आहे. तर विधानसभा जशी जशी जवळ येईल मित्रांनो तसं तसं maratha आरक्षण, maratha मोर्चे हे परत तीव्र होतील, परत मोठ्या प्रमाणावरती ब्राह्मण द्वेष हा पसरवण्यात येईल आणि परत मतांचं ध्रुवीकरण करण्यामध्ये शरद पवार साहेब सक्सेसफुल होतील. मी याच्या आधी पण व्हिडिओ बनवला होता की manoj jarange साहेब, तुम्ही विधानसभा लढवा आणि मुख्यमंत्री व्हा, कारण की शरद पवार साहेब एकदा परत पॉवरमध्ये आल्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळणे नाही, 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 नाही. maratha आरक्षणाचा सगळ्यात मोठा शत्रू जर महाराष्ट्राच्या राजकारणात कुणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब. मी याच्या आधी खूप एक्झाम्पल देऊन तुम्हाला सांगितलं. शालिनीताई पाटील तुम्हाला माहिती असेल की ज्या maratha आरक्षणाच्या सगळ्यात मोठ्या समर्थक होत्या, त्या maratha आरक्षणाच्या समर्थक आहेत म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला करून पुढच्या वेळेस तिकीट न देण्याचं पाप सुद्धा शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. म्हणजे maratha आरक्षणाच्या समर्थनाची त्यांना जी किंमत मोजावी लागली ही किंमत खूप मोठी होती मित्रांनो. शालिनी पाटील यांना राजकारणातून हरवण्याचं काम हे शरदचंद्र पवार साहेबांनी केलं का, तर फक्त त्या maratha आरक्षण याच्या समर्थक होत्या. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हेच की ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये ध्रुवीकरण झालं आणि मोठ्या प्रमाणावरती maratha समाज, म्हणजे 100% जर maratha समाज असेल तर 99% maratha समाज आणि महाविकास आघाडी याच्या मागे मतदान केलं आणि असे असे नेते निवडून दिले की ते नेते परत काय काम करतील आता हे नंतर समजेलच. आजच आपण बघत होतो की एक maratha नेता म्हणतो की शरदचंद्र पवार साहेबपेक्षा जरांगे मोठे आहेत का, मला maratha निवडून दिलं, जरांगे पाटलांनी नाही. तर हे नेते आतापासूनच जरांगे पाटील यांनी केलेले त्यांच्यावरती उपकार हे विसरून चालले. आणि जरांगे पाटील साहेब, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आरक्षणासाठी मोर्चे काढता, आरक्षणामुळे तुम्ही नेते झाले, समाजाची तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. गरीब समाज, गरीब maratha समाज हा तुमच्याकडे डोळे लावून बघतोय की manoj jarange साहेब आरक्षण देतील. पण manoj jarange साहेब, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की हा आरक्षणाचा राजकीय वापर न होता न पवार साहेब न करतील याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. कारण हे आरक्षणाचा मुद्दा एकदा जर का भरकटलं तर याच्यानंतर इव्हन maratha समाज पण कोणत्या नेत्यावरती विश्वास ठेवायला खूप मुश्किल जाईल, खूप मुश्किलीने ठेवेल की हा नेता आरक्षणाचे मुद्दे काढतो, नेता बनतो आणि त्यानंतर मग परत शरदचंद्र पवार साहेब हे सत्तेत येतात आणि आरक्षणाचे मुद्दे आणि आरक्षणाचा मोर्चा आणि आरक्षण काढणारे नेते हे सुद्धा गायब होतात. तर manoj jarange साहेब, असं तुमच्यासोबत होता कामा नये. तर इम्पार्शालिटी कशी करायची किंवा इम्पार्शालिटी कशी दाखवायची हे तुम्हाला कळायला हवं. आणि जाती कोणत्याही जातीवर न बोलता, इव्हन हे जे तुम्ही बोलता की ह्या लोकांनी मराठ्यांचा नेहमी द्वेष केला, मराठ्यांचा द्वेष महाराष्ट्रात कोणी नाही केला. ज्या व्यक्तीला तुम्ही मराठ्यांचा द्वेष करता असं म्हणता त्याच ब्राह्मणांनी तुम्हाला maratha आरक्षण दिलं, maratha आरक्षण हायकोर्टात टिकवलं, त्याच्यावरती भरत्या घेतल्या. पण हेच महाविकास आघाडी सरकार जे तुम्हाला वाटते की तिथे सगळे मोठे maratha नेते हे बसलेले आहेत, त्याच maratha नेत्याला आरक्षण टिकवता आलं नाही. आणि सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात सुप्रीम कोर्टामध्ये maratha आरक्षण हे रद्द झालं. तर माझ्या मराठी बांधवांना पण, maratha बांधवांना पण माझी विनंती आहे की मित्रांनो, आरक्षणाचा लढा ठीक आहे, पण आपल्या आरक्षणाचा वापर एखादा व्यक्ती आपल्याला पोलराईज करून एखाद्याच्या दावणीला बांधत नाही आहे ना, याची काळजी आपण नक्कीच घ्यायला हवी. तर मित्रांनो, मी सांगत हे आहे की कशा प्रकारे शरदचंद्र पवार साहेब हे मोदीसोबत 2024च्या विधानसभा इलेक्शन नंतर जातील. मित्रांनो, एक फॅक्टर्स, आता मी तुम्हाला काही फॅक्टर्स मोजून सांगतो, काही मुद्दे मोजून सांगतो ज्यामुळे शरदचंद्र पवार साहेब हे मोदीसोबत जातील. मित्रांनो, मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की काँग्रेस वाढाव किंवा काँग्रेस मोठ्या प्रमाणात वाढाव हे शरदचंद्र पवार साहेब कधीच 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 होऊ देणार नाही. कारण की काँग्रेस मोठी झाली तर शरदचंद्र पवार साहेबांची बार्गेनिंग नक्कीच कमी होईल. आणि ज्या प्रकारे आता लोकसभेच्या निकालानंतर काँग्रेसच्या 13 सीट्स निवडून आल्या 17पैकी, त्यांचा पण अतिशय चांगला स्ट्राईक रेट होता. त्यानंतर शरदचंद्र पवार साहेबांना एक गोष्ट माहीत झाली की काँग्रेस मोठा भाऊ जर परत झाला, काँग्रेस जर आपल्या आटोक्यात राहिली नाही तर काँग्रेस आपल्या हाताबाहेर जाईल आणि त्यानंतर महाराष्ट्रावरती पकड करणं आणि हे जे maratha आरक्षणाचा मोर्चे मी उभे केले, maratha आरक्षणाला युनाईट मी केलंय, हे जर काँग्रेस बेनिफिट घेत असेल तर माझं काय होईल, हे शरदचंद्र पवार साहेब याची नक्कीच काळजी घेतील. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांना अतिशय जास्त सीट्स देऊन लोकसभेमध्ये त्यांनी दिल्या आणि उद्धव ठाकरेची सहानुभूती किती आहे याची लाट, या सहानुभूतीच्या लाटेचा किंवा या सहानुभूतीचा ग्रामीण भागामध्ये शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाला सुद्धा आणि कॅन्डिडेटला सुद्धा फायदा व्हावा याची पूर्ण सोय शरदचंद्र पवार साहेबांनी केली. त्यामुळे लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांना शरदचंद्र पवार साहेबांनी 21 जागा दिल्या. पण मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये उद्धव ठाकरे यांना जास्त जागा देऊन किंवा उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन शरदचंद्र पवार साहेब एवढी रिस्क घेऊ शकत नाही. जो व्यक्ती 25 वर्षाची युती 5 मिनिटामध्ये तोडू शकतो तोच व्यक्ती तुमच्यासोबत 2.5 वर्ष राहिला तर ही 2.5 वर्षातली युती 2.5 मिनिटं पण लागणार नाही त्यांना तोडायला. आणि हे जे सकाळी भोंगा जो 9 वाजता येऊन वाजतो, संजय राऊत नावाचा विश्वप्रवक्ता जो सकाळी येऊन भोंगा वाजतो आणि काही पण भराळतो, त्या भोंग्याला बाजूला करायला उद्धव ठाकरे यांना 5 मिनिट सुद्धा लागणार नाही. तर शरदचंद्र पवार साहेब ही कधीही तुम्ही रिस्क घेऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेवरती तुम्ही विश्वास कधीच दाखवू शकत नाही. कारण की उद्धव ठाकरे हे कधी तुम्हाला सोडून जातील परत बीजेपीकडे आणि म्हणतील की मी हिंदुत्वासाठी आलो, तुमचेच मतं घेऊन, हेच maratha समाजाचे मतं घेऊन, मुस्लिम समाजाचे मतं घेऊन कधी जास्त सीट्स निवडून आणतील आणि मुख्यमंत्री पदासाठी तिकडे जातील. आणि मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये 2024मध्ये बीजेपीचा मुख्यमंत्री बनले नाही. बीजेपीला हे माहीत आहे की आपल्याकडे स्टेट ठेवणं गरजेचं आहे, मुख्यमंत्री झाला तर ठीक, नाही झाला तर ठीक. जो ज्या प्रकारचा लॉस आपला झालेला आहे तो येणाऱ्या लोकसभेमध्ये म्हणजे 2029मध्ये लोकसभा हो की 2025मध्ये लोकसभा हो की 26मध्ये हो की 2-3 वर्षांनी हो, तसा लॉस आपला होता कामा नये. आणि हे maratha आरक्षण चा मुद्दा एवढा हावी होता कामा नये. आणि मित्रांनो, परत एक सांगतो की शरद पवार साहेब एकदा सत्तेत आल्यानंतर हा maratha आरक्षणाचा मुद्दा असाच सॉल्व्ह होऊन जाईल. परत जरांगे पाटील सुद्धा maratha आरक्षणाची मागणी करतील नाही आणि म्हणतील की साहेबावरती आमचा विश्वास आहे आणि साहेब आरक्षण येणाऱ्या 50 वर्षामध्ये आम्हाला देतील. कारण की जोपर्यंत शरद पवार साहेबांच्या हातामध्ये सत्ता आहे तोपर्यंत maratha समाजाला आरक्षण मिळणे हे इम्पॉसिबल आहे. maratha समाजाला आरक्षण शरद पवार साहेब कधीच देतील नाही. परत मुद्द्याकडे येतो. सॉरी मित्रांनो, मी थोडासा बोलता बोलता भटकतो आणि मुद्द्यापासून थोडा दूर जाण्याचा प्रयत्न करतो. सॉरी, मुद्द्यापासून थोडा दूर जातो, पण ठीक आहे, मी परत मुद्द्यावरती येतो. महाराष्ट्राला जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना सोबत लढतील, पण मला वाटत नाही मित्रांनो की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे एकत्र लढतील आणि इकडे बीजेपी, ajit pawar आणि eknath shinde हे एकत्र लढतील याची पण गॅरंटी नाही. मला असं वाटतं की ajit pawar हे वेगळे लढतील आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा वेगळे लढू शकतात. पण हे निकाल लागल्यानंतर देशाच्या हितासाठी आणि modi साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही modi साहेबांसोबत जातो अशी शरद पवार साहेबांनी जर पवित्रा घेतला तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको मित्रांनो, कारण की शरदचंद्र पवार साहेबांचा एकच उद्देश आता आयुष्यामध्ये राहिलेला आहे, ते म्हणजे सुप्रिया सुळे यांना सेटल करणं, सुप्रिया सुळे यांचा त्यांच्या पार्टीवरती खुटा एकदम मजबूत करणं, सुप्रिया सुळे यांना ऑथॉरिटी बनवणं, सुप्रिया सुळे ताई यांच्या हातामध्ये ऑथॉरिटी देणं. तर ती ऑथॉरिटी जर त्यांना इस्टॅब्लिश करायची असेल तर ती ऑथॉरिटी फक्त दोन मार्गाने पवार साहेब इस्टॅब्लिश करू शकतात. पहिला मार्ग म्हणजे एक तर सुप्रियाताई सुळे यांना महाराष्ट्राचा पहिला महिला मुख्यमंत्री म्हणून बनवून, किंवा दुसरा मार्ग म्हणजे सुप्रियाताई सुळे यांना केंद्रामध्ये चांगलं मोठं मंत्रालय म्हणजेच एक महत्त्वाचं मंत्रिपद दिल्यानंतर तेव्हा सुप्रियाताई सुळे यांच्याकडे कार्यकर्ते पण राहतील आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांचा पक्षावरती खुटा हा सुद्धा मजबूत होईल आणि त्यांची पकड सुद्धा मजबूत होईल. तर मित्रांनो, हे मी तुम्हाला आज 100% लिहून देतो की येणाऱ्या काळामध्ये 2024च्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर शरदचंद्र पवार साहेब हे modi साहेबांसोबत जातील, जातील, जातील आणि मी तेव्हा पण लाईव्ह येईल आणि तेव्हा पण तुम्हाला बोलेल. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि विश्लेषण कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऐकल्याबद्दल please like, share and subscribe. धन्यवाद.